ओ थांबा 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 की, अहो थांबा की जरा.
एवढं काय झालं आडवं सर?
उशीर झालाय बाई आज.
आई होती ना, सुधरतच नव्हतं मला तर काय.
हा
गो बाई, इथं आमच्या
कुठं गाड्या बी काय हरभऱ्याच्या बी कुठं शिके गाड्या सापडलं. चांगलं.
काय करता हो?
काय नाही.
मला नेऊन सोडिता का कामाला?
कुठं? मला काम आहे तिथे, पाबर थांबली माझून, हर बी द्यायचंय मला तिथे.
सोडा नेऊन, मला लय उशीर झालाय. सोडा ना पण नेऊन, बाया आल्या असेल दुसऱ्या.
तिथं पाबर थांबली म्हण.
अहो पण सोडा ना.
जाना या इधर किती वेळ लागाय तुला?
किती टाइम लागेल तुम्हाला? पाचच मिनिट लागते सोडायला पटकिनी, मला पाय पाय टाइम लागल.
पण तिथं पाबर थांबली.
अहो सोडा ना.
मला नाही वेळ, मला गावात जायची परत, मला लय काम आहे इथं.
सोडलं असतं तर
नाही जमायचं मला, तू तुझ्या पद्धतीने जा.
काय माणूस बाई, सोडा की. काय वास करता? कधीच सोडून नेऊन सोडित नाही तर काय मग काय बिसा कारण सांगत.
वाट बघत असन.
अगो बाई, म्हशीत राहिलं बाई पाणी पाजायच्या. एक तर उशीर झालाय. बाप्पू, म्हशीला पाणी पाजा बर का. आता मला उशीर झालेला आहे, मी जाते, तुम्ही पाजा पाणी बर का.
ओ थांबा, ओ थांबा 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 की, अहो थांबा की जरा.
एवढं काय झालं आडवं सर?
मी लय लांबून चालून आले, मला सोडतं का इथं?
कुठं सोडायचं तुला?
गावात येते, कुठं पण सोडलं तरी चालेल.
तिथून हात केला असता तरी मी थांबलो असतो ना. पार गाडी आडवी यायची काय गरज आहे?
आता मला काय माहिती एवढे जोरात होते तुम्ही.
ब्रेक नसतं लागलं तर काय केलं असतं, धडकली असती ना आता.
बरं जाऊ दे, लय अर्जंट काम आहे, सोडता का मला?
एवढं काय अर्जंट काय मी धडकूस तर?
दवाखान्यात जायचंय, सोडा ना.
बस हळूच बस. पार धडकूस तर आडवी आली.
ठीक
एवढी काय गडबड आहे? पार गाडीला आडवी येऊस तर मी होतो म्हणून ब्रेक लागलं बरं, दुसरं असतं धडकेलं असतं काय झालं असतं?
हा ना, आणि सुधरतच नव्हतं काय काय करू.
तू चालली तिकडे.
लय उशीर झालाय बाई आज.
आई होती ना, सुधरतच नव्हतं मला तर काय.
हा
गो बाई, इथं आमचीच गाडी दिसती आणि कोणाला घेऊन चालेत गाडीवर? मला सोडलं, मला तेवढाच टाइम. इकडे कोणाला चालेल का? कोणाची बाया घेऊन चालेल का ना गाडीवर? विचारते संध्याकाळ आल्या काय नेमकी भानगड, कोणाला घेऊन फिरत येत.
दिवसभर काम करा माणसाने, घरी आले का एवढा राडा यांचा, राडा घालून ठेवी ते.
चहा करते काय?
हा करते ना.
कर बरं मग पाटक्यास.
मला काय काम आहे, मी दिस बसते दिवसभर.
हा
मला काय काम नाही ना, काय करता?
काय काम आहे म्हणजे आता काय झालं?
तिकडे अजून गायला पाणी ती पाजायचं राहिले, खायला टाकायचंय, शेण उचलायचंय.
चहा आता करू ना, मी बी करू लागतो तुला मग कपडे बदलून.
क्या करून प्या, मला नका सांगू.
अरे ठेव ना चहा, एवढं काय झालं भडकायला तुला?
आता काय करता, ठेवावंच लागेल.
कमी आदळ ना भांडे.
तिथे दुसरा माणूस तर बसतोय बोंबलत हिंडायचं नुसतं दिवसभर.
काय बोंबलं हिंडलो मी?
मग सोडाय नुसतं टाइम दुसऱ्याला घेऊन बरं हिंडायला असतो.
आता मी बी कामच करून आलोय ना, कुंकड बोंबलं हिंडलो मी?
मला नाही माहिती, तुम्हाला वाटतं दुसरे डोळे झाकून यायचे, माझं वाटतं दूध पित आहे बा, माझे डोळे बंद आहेत, बाकीच्यांचे बी डोळे बंदच असतील.
काय झालं काय नाही एवढं आदळायला? कर पाटके चहा.
हा करते ना, करते पटकेनी. जायचं असेल कुठं,
एवढं काय वैतागायला झालंय तुला?
अर्जंट काम असेल तुमचं.
एवढं काय वैतागायला झालंय सांग ना मला तू.
काय झालं म्हणजे तुम्ही जे करता दुसरं दिसत नाही काय?
आता मी काय केलंय भाऊ?
मला काय माहिती काय केलंय.
तिकडे
आपल्या आपल्या मनाला विचार आपण काय केलंय.
तिकडे बी नेऊन दिलं, गावात गेलो, गावातलं काम केलं, परत ती पेरलं का नाही ती बघितलं.
रस्त्याने जाताना जरा आजूबाजूने बघत जावं कोणी चाललं आहे का नाही का काय.
काय कोणाला धडकीलं काय मी?
मला नाही माहिती धडकीलं का काय केलंय,
कशावर काय काढी ते काय केलंय काय माहिती आता.
मला नाही माहिती काय केलंय.
हा
चहा प्यायचा असेल तर प्या, उकळाल्यावर प्या, मला नका माझं नका सांगू. राडा घालून ठेवलाय तसाच.
ते फुटन गॅस
फुटला तर फुटला, उकाळ्या प्या होतो. मला सांग, मला गायला पाणी पाजायचंय.
मी पाहिजे ना, मी पाजू लागतो. काय झालंय काय माहिती आज नुसती बडकू राहिली. सामान घेतो वर मी खतन ते पाहतो, मला औषध ते घ्यायच्यात.
हं बरोबर, या लवकर.
घे हा घे हा घे हा.
मी घेतो तोपर्यंत किराणा. चल बाळा लवकर या. पप्पा पप्पा येतात ना. काकू सामान घ्यायचंय.
बोला ना, काय घ्यायचं?
साखर द्या दोन किलो, हम्म शेंगदाणे द्या एक किलो,
हां, अजून? शेंगदाणे एक किलो देऊ का?
हा व्हील साबण द्या एक दोन, संतूर द्या एक, पार्लेजीचे पॅकेट द्या दोन.
दोन पार्ले. अजून?
किती झाले?
अठ्ठावन्न रुपये.
अठ्ठावन्न रुपये.
झाले ना?
द्यायचे.
झाले ना?
हो, ठीक आहे, बरोबर. तुम्हाला काय घ्यायचंय अजून?
मला होय अं, अं, काय घासणी द्याय.
हो, thank you बर का.
Thank you काय त्याच्यात?
अहो काल मी एवढ्या गडबडीत विसरून गेले, अशीच निघून गेले, thank you पण नाही बोलले. एक तर देवासारखे आले तुम्ही, मला मदत केली, thank you.
बरं ते हम्म, बरं आहे का पेशंट? बरं आहे का अजून?
हा हा, पेशंट बरं आता. अजून काय नाही. मी अहो एवढं गोंधळ चाललं ना डोक्यात की काय बोलू काय नाही, का सुधरत नव्हतं, तशीच निघून गेले.
काय त्यात आभार काय मानायचंय?
तरी नाही का देव, एवढं तुम्ही देवासारखे आले, एवढी मदत केली, तेच खूप झालं ना या सगळ्या ह्याच्यात.
ठीक आहे ना, चालतंय ना, चालतंय ना.
का गं, तुझं भागलं नाही काय का? हा हा
अहो ते असं काही नाहीये.
असं काय नाही, मला काय माहित नाही काय काय चाललंय तुझं.
हो असं काही नाहीये.
हा तुला काय वाटलं काय? होय,
अहो काल यांनी मला सोडलं, thank you बोलायचं राहिलं म्हणून थांबली इथं.
माझे डोळे काय गेलते काय कुठं? चांगले हात बीत देऊन चालली होती खांद्यावर.
अहो ताई असं नाहीये काय.
मला शिकू नको, जास्त बनू नको.
अरे तसं काही नाही अश्विनी.
मला हाय माहिती कसं आहे.
अरे तू कस काय असं ऑब्जेक्शन घेते?
म्हणजे तुम्ही मला सोडलं नाही, हिला गाडी घेऊन मी काय बघितलं नाही, खांद्यावर हात बीत ठेवून व्यवस्थित चालली बसून.
अरे माझ्या मागे गडबड होती, मी गावात चाललो होतो, ती थांबली मधी,
मग गडबड होती तुम्हाला तिला न्यायची काय करू? तुम्ही एकट्याने जायची गडबड होती.
अगं मला मला सुधरत होतं बाई, म्हणून मी यांना थांबवलं.
ती आडी आली गाडीला.
हा तुला बच्चा आधी पडलीच होती तू, तर माझ्या नवऱ्याने काय काय उचलली तुला.
तू थांब, शांत बस, तिला शांत कर, तू तू शांत बस.
डोकं घालून थांबले काय माहिती.
तसं नाही काही.
मला हाय माहिती कसं आहे, हिला घेऊन हिंडायला तर तुम्हाला टाइम, मला सोडा म्हणलं तर नाही सोडलं.
तिला हिंडायला म्हणजे कसं काय का?
चांगली खांद्यावर हात बीत देऊन व्यवस्थित बसली होती तुमच्या गाडीवर, मी काय पाहिलं नाही काय?
अगं बाई दुसरा पर्याय नव्हता म्हणून तर गाडी थांबवली तुझ्या नवऱ्याची.
तुला पर्याय नव्हती का दुसऱ्या गाड्या कुठे गेलते? माझ्या नवऱ्याचीच गाडी भेटली होती तुला.
तू शांत बस, तू थांब.
कुठून डोकं चालवून थांबले काय माहिती.
अरे ती डायरेक्ट गाडीला आडवी आली, तिचं कोणतरी दवाखान्यात ऍडमिट होतं ना, अर्जंट मध्ये आ- यायचं होतं तिला, मग थांबायचं नाही का?
हा थांबायचं ना, मला कामाला सोडा म्हणलं तेव्हा नाही तुम्हाला टाइम भेटला, हिला सोडायला बरं टाइम भेटला तुम्हाला.
तसं नाही काही.
मला हाय माहिती कसं आहे, तुम्ही नका सांगू मला कसं आहे ते.
असं कसं काय म्हणते आता ती?
कसली बाई हो,
ती म्हणते ना तुला तसं नाही काही. मग तू
किती समजून सांगू तुला, काही कळत नाही का?
मला नको सांग, मला मस्त सगळं समजते.
तू थांब बाई, तू थांब बाई.
डोक्यातच जात नाही वाटत हिच्या काय.
परत जर दिसली ना मग तुला सांगन, हा लक्षात ठेव एवढं.
मी जाऊ का?
ए जाऊ दे, जाऊन दे ताई, जातो
का कुठून
आणि परत जर दिसली ना माझ्या
जातो.
डोक्याला ताप झाला नाही दिसली काय माहिती.
नवऱ्याबरोबर मग तुला दाखवीन. आपलंच नाही चांगलं, दुसऱ्याला काय नाव ठेवायचे तरी ते तोंडवरून करून कुठं बी.
तसं काय नाही म्हणलं ना तुला.
नका सांगू मला, मला हाय माहिती सगळं.
चल घरी गेलो समजून सांगतो.
हा चल आता घरी गेलो, तिथं नाही भागलं तर इथं आली सटवी. परत दिसेल तुमच्या बरोबर बघतेस तिच्या लय शहाणपणा करते.
नमस्कार मित्रांनो, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा बरं का,
नमस्कार मित्रांनो, आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.
आणि बेल वाजवायला विसरू नका बरं का. धन्यवाद.
धन्यवाद.